महाराष्ट्रातील तमाम जनतेला सर्वप्रथम marathi भाषा दिनाच्या या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे आमचे अभियोग्यता धारक आहेत, ज्यांचं लिस्टमध्ये नाव आलं नाही, अशा उमेदवारांसाठी, अशा माझ्या भावी शिक्षकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी गुड न्यूज या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये जे नैराश्य आलेलं आहे की सर पहिली फेज या ठिकाणी पहिली यादी लागलेली आहे आणि त्या यादीमध्ये माझं नाव लागलेलं नाहीये, माझं नाव आलं नाही किंवा मी सिलेक्ट झालो नाही, मला थोडंसं टेन्शन आलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांचं नक्की टेन्शन या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दूर होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा या ठिकाणी पवित्र पोर्टलवर आपण बघितलेलं आहे की या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षक भरती होत आहे. आपण कालच बघितलेलं आहे की अकरा हजार प्लस जागेंची या ठिकाणी काल यादी आलेली आहे. पण आता या यादीचं असं झालं की राज्यामध्ये पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे. आता जर तुम्ही जर बघितलं तर शिक्षकांच्या एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. पैकी मुलाखतीशिवाय म्हणजे ज्यांना इंटरव्ह्यू नाही अशा विदाऊट इंटरव्ह्यू जागा आहेत सोळा हजार सातशे नव्याण्णव या ठिकाणी ही पदं भरल्या जाणार आहेत. पैकी काल फक्त अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची यादी या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती जाहीर झालेली आहे. मग त्याच्यामध्ये अनेक मुलांचा रिझल्ट आला नाही, काही मुलं टेन्शनमध्ये आले, सर आता कसं होईल, माझा रिझल्ट आला नाही. पण अशा विद्यार्थ्यांसाठी फार एक आशादायक, दिलासादायक या ठिकाणी एक ही मी तुम्हाला व्हिडिओ बनवत आहे, फार सुंदर आणि तुमच्यासाठी आहे, जो सत्य आहे, जो तुम्हाला नक्कीच या ठिकाणी त्या नैराश्यातून बाहेर काढेल. तुम्ही उद्याचे भावी शिक्षक आहात, तुमच्या सत्सद्विवेक बुद्धीनं तुम्ही विचार करू शकता की सर असंच होणार आहे. थोडंसं इकडे लक्षात घ्या की ह्या ज्या जागा भरलेल्या आहेत मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव मधील आता बघा पाच हजार सातशे सतरा पदासाठी अजून शिफारस केलेली नाहीये. म्हणजे भरायच्या होत्या किती, पूर्ण जागा भरायच्या होत्या सोळा हजार सातशे नव्याण्णव, पण भरल्या किती, तर आपण जर कालची यादी बघितली असेल तर अकरा हजार पंच्याऐंशी पदाचीच यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. म्हणजे उरलेल्या ज्या जागा होत्या पाच हजार सातशे सतरा ह्या जागा अजून तुमच्यासाठी विदाऊट इंटरव्ह्यूच्या बाकी आहेत. म्हणजे मुलं कट ऑफवर आहेत, तर दोन तीन मार्कांनाच कट ऑफ त्यांचा हुकलेला आहे. अशा मुलांनी घाबरायचं काही गरज नाहीये, शंभर टक्के त्यांचं सिलेक्शन या यादीमध्ये सेकंड फेजमध्ये होणार आहे. मग आता बघा जे या ठिकाणी समांतर आरक्षण ठेवलं होतं त्या आरक्षणाचा जर विचार केला आपण तर पंधरा टक्के माजी सैनिकांसाठी आरक्षण आहे, पण याच्यामध्ये प्रत्येक यांना दोन हजार तीनशे सत्तावन्न जागा होत्या. पण इथं प्रत्येक जर तुम्ही यादी जर चेक करत गेलात, आता मी सांगितल्यापेक्षा तुम्हालाही माहिती आहे की जर तुम्ही यादी चेक करत गेलात तर या यादीमध्ये बरेच विद्यार्थी, बरेच उमेदवार त्या ठिकाणी माजी सैनिक मिळाले नाहीत, म्हणून यांच्या बऱ्याच जागा या ठिकाणी रिक्त राहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर अंशकालीन दहा टक्के जे समांतर आरक्षण होतं इथेही एक हजार पाचशे छत्तीस जागा होत्या त्यांना, त्याच्यातले बरेच या ठिकाणी जर तुम्ही विचार केला तर उमेदवार या ठिकाणी रिक्त आहेत. आणि तसेच खेळाडू जर पाच टक्के बघितलं तर पाचशे अडुसष्ट जागा, म्हणजे बऱ्याच जागा या ठिकाणी रिक्त आहेत.
मग ह्या जागा आता रिक्त असल्यामुळं काय होणार आहे सर? आता याच्यातल्या बऱ्याच जागा आहेत ज्या भरल्या गेल्या नाही, मग ज्या जागा उमेदवार तिथं मिळाले नाहीत, भरल्या गेल्या नाहीत, मग आता याचा नियम काय आहे थोडंसं इकडे लक्षात घ्या. तुमच्या लक्षात येईल की जिल्हा परिषदेमध्ये बारा हजार पाचशे बावन्न जागा होत्या, मनपामध्ये दोन हजार नऊशे एकावन्न जागा होत्या, म्हणजे आहेत तर त्या सगळ्या असे धरा. नगरपालिका चारशे सत्याहत्तर, खाजगी शैक्षणिक सत्ता संस्था पाच हजार सातशे अठ्ठावीस अशा एकूण एकवीस हजार सहाशे अडुसष्ट रिक्त पदांची जाहिरात आहे. मुलाखती शिवाय आहेत सोळा हजार सातशे नव्याण्णव व मुलाखतीसह चार हजार सातशे एकोणऐंशी अशा जागा असून एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर रिक्त पद आहेत. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मग आता हे जर तुम्ही जर बघितलं तर बाळांनो जेवढ्या जागा भरल्या त्या जागेचं जर विवरण बघितलं कालचं तर पहिली ते पाचवी इंग्रजी माध्यमाची एक हजार पाचशे अजून शहाऐंशी जागा, marathi माध्यमाच्या सातशे आठशे सत्तर, उर्दू माध्यमाच्या जर बघितल्या तुम्ही तर सहाशे चाळीस जागा व इतर सहावी ते आठवी गटातील गणित विज्ञान विषयाच्या दोन हजार दोनशे अडुसष्ट जागा ह्या रिक्त राहिल्या आहेत. म्हणजे इथं उमेदवार यांना मिळालेला नाहीये. एवढ्या जागा अजून तुम्हाला कन्वर्ट होणार आहे, थोडंसं लक्षात ठेवा तुम्ही. थोडंसं जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला फार हे समजून जाणार आहे की एवढ्या जागा तुम्हाला परत कन्व्हर्ट होऊन पहिल्या फेरीत जे समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध न झाल्यास भरतीच्या शेवटी दुसरी फेरी येण्याची तरतूद आहे. म्हणजे त्याने स्पष्ट सांगितलं की आता इथं त्यानं जागा भरली पण marathi माध्यमाच्या पहिल्या यादीमध्येच आठशे सत्तर जागेवर उमेदवारच मिळाले नाहीत. मग हे उमेदवार कोण होते मी तुम्हाला इथेही सांगितलेलं आहे. काही माजी सैनिक असतील, त्यानंतर काही खेळाडू असतील. मग हे उमेदवार तिथं या ठिकाणी मिळाले नसल्यामुळं ह्या जागा आता कन्व्हर्ट होऊन तुम्हाला त्या त्या कॅटेगरी वाईज त्या जागा येणार आहेत आणि त्या ओपन मध्ये पडतील, म्हणजे त्याच कॅटेगरीमध्ये प्युअर मध्ये आपण सर्वसाधारण मध्ये या जागा येतील, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. नवीन आता तुम्हाला परत या ठिकाणी तुम्हाला जे तुमचं स्वप्रमाणपत्र आहे ते अपडेट करायला येईल. मला असं वाटते कदाचित तुम्हाला परत रेफरन्स या ठिकाणी नवीन या ठिकाणी येणार आहेत. ओके, मग आता घेण्याची तरतूद आहे त्यानुसार मुलाखती शिवाय मधील जाहिराती रिक्त जागा भरल्या जातील. पण ह्या जागा कधी भरल्या जातील? आता आता येत या मुलांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, याच्यात अजून परत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये एखाद्या विद्यार्थ्यामध्ये जर त्रुटी असेल त्या डॉक्युमेंटमध्ये तर तो बाद होईल. म्हणजे अशा ज्या जागा आहेत त्यानंतर कन्वर्ट होऊन तुमच्यासाठी येणार आहेत, म्हणजे तुमची सेकंड फेज लागणार आहे. आणि मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय निवडलेल्या जवळपास जर तुम्ही बघितलं तर एक हजार एकशे एकोणनव्वद संस्थांमध्ये चार हजार आठशे एकोणऐंशी जागा भरल्या जाणार आहेत. याचं प्रमाण एकास दहा आहे. आता एकास दहा का एकास तीन याच्यामध्ये थोडंसं कोर्ट मॅटर चालू आहे, लक्षात ठेवा. जर एकास दहा असेल तर एकास तीन आहे. हे थोडंसं कोर्ट मॅटर आहे, त्याच्यामुळे इथं निश्चितता सध्या सांगता येणार नाही. पण पहिला नियमानुसार एकास दहा त्यांनी सांगितलं होतं, पण एकास तीन घ्यायला पाहिजे असं मला वाटते, म्हणजे पारदर्शकता येईल. आणि जर सरकार म्हणतंय की बा पारदर्शकता आली पाहिजे, मग सरकारला विनंती आहे की संस्थेवाल्यांनी सुद्धा पारदर्शकता ठेवावी, नाही तर एकास दहा उमेदवार बनवून जास्त कोण देईल त्याला टेबला खालून पैसे घेऊन तुम्ही त्याची नक्कीच नियुक्ती करू नका, एवढं मात्र खरं आहे. कारण उद्याचं हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे, पारदर्शकता ही येणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मुलाखत व अध्यापन कौशल्य यांच्या आधारे निवड होण्यासाठी तीस गुणांची तरतूद केलेली आहे. म्हणजे तुम्हाला तीस गुण सुद्धा या ठिकाणी घेणं, तिच्यात तुमची परीक्षा होईल, तिथं इंटरव्ह्यू होईल, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. उमेदवाराच्या मूळ कागदपत्राची पडताळणी केली जाईल, पात्र ठरलेल्या उमेदवारांचं या ठिकाणी समुपदेशन होईल, त्याच्यामध्ये दिव्यांग महिलांना प्राधान्य दिले जाईल. ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. म्हणून माझी विनंती आहे की आजच तुम्ही मैदान सोडून सोडलं किंवा आजच तुम्ही हारले असं काही नाहीये. इथून पुढे नक्कीच तुम्हाला सेकंड फेजमध्ये चान्स मिळणार आहे. मेरिट हे थोडं खाली येणारच आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. कारण की अनेक तुम्हीच विचार करा, माझं जाऊ द्या, तुम्हीच विचार करा तुम्ही की तुमच्या जी यादी आहे तुमच्या समोर आलेली त्याच्यामध्ये बघा काय झालेलं आहे, दहा जागा दाखवल्या पण भरल्या आठ. तुम्हीच बघा आर्मीच्या जागा म्हणजे आरक्षण समांतर आरक्षणामध्ये चार जागा दाखवल्या, झिरो भरल्या, म्हणजे तिथं उमेदवार मिळाला नाही. मग उमेदवार मिळाला नसल्यामुळं ह्या जागा तुम्हाला परत कन्व्हर्ट या ठिकाणी होणार आहेत. कुठल्या जागा बघा, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल, ह्या जागा तुम्हाला कन्व्हर्ट होणार आहेत. मग ह्या जागा तुमच्यासाठी येतात, त्यामुळे ह्या परत कन्व्हर्ट झाल्या की एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. दोन हजार तीनशे सत्तावन्न उमेदवार नाही मिळाले, इथं तुम्हाला एक हजार पाचशे छत्तीस उमेदवार नाही मिळाले, इथं पाचशे अडुसष्ट उमेदवार मिळाले नाहीत. मग आता हे उमेदवाराच्या उरलेल्या जागा ह्या कन्व्हर्ट होऊन तुमच्यासाठी येणार आहेत, एवढंच मी तुम्हाला सांगतो. पुन्हा एकदा तुम्हाला marathi भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी नक्कीच आमच्या राहिलेल्या भावी शिक्षकांना लवकरात लवकर गुड न्यूज मिळावी, त्यांचीही यादी यावी अशी सरकारला विनंती करतो. पवित्र पोर्टलला शिक्षण आयुक्तांना विनंती करतो की लवकरात लवकर यादी लावा. Wish you all the best, take care.